नमस्कार मित्रांनो, आज भारतीय स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्रात आणि एकूणच मुंबईमध्ये स्वातंत्र्य म्हणजे काय याची चर्चा सुरू झालेली आहे आणि अर्थातच त्याला मराठी विरुद्ध अमराठी किंवा ब्राह्मण विरुद्ध ब्राह्मणेतर असा रंग देण्याचा प्रयत्न केला जात आहे. याच्यामध्ये आघाडीवर अर्थातच उबाठा सेना आणि महाराष्ट्र नर नवनिर्माण सेना म्हणजे मनसे याच्यात आघाडीवर आहेत. नुकताच राज्यातल्या पाच महापालिकांमध्ये पालिका आयुक्तांनी काहीतरी निकाल त्यांनी असा निर्णय घेतला की या स्वातंत्र्य दिव स्वातंत्र्य दिनी त्या त्या शहरातले कत्तलखाने बंद ठेवायचे. आता हा निर्णय कत्तलखाने बंद ठेवायचा होता का त्यांनी कत्तलखाने बंद ठेवण्याबद्दल बरोबरच मांस विक्री ही बंद ठेवण्याचा त्याच्यामध्ये उल्लेख केला होता, याच्याबद्दल वाद आहे. ठीक आहे, आपण धरून चालूया मांस विक्रीचा निर्णय त्यांनी घेतला होता. त्याच्यावरनं मग सगळी चर्चा सुरू झाली की या राज्यामध्ये कोणाला काय खाण्याचं स्वातंत्र्य आहे का नाही. आणि मग आदित्य ठाकरेंनी आम्ही प्रसादात कसे मांस मासे ठेवतो, मग बंगाली लोक प्रसादात काय ठेवतात अशा प्रकारचं, आणि मांसाहार देवीच्या प्रसादाला मांसाहार अर्पण करणं हा हे आमचं हिंदुत्व आहे, म्हणजे अशा प्रकारचं वक्तव्य केलं. आज राज ठाकरेंनी थट्टा विनोदात असेल पण कोणीतरी त्यांना दहीहंडीचं निमंत्रण दिलं तर त्यांनी सांगितलं की मी फक्त मटण हंडीचं निमंत्रण स्वीकारतो. म्हणजे राजकारणात प्रगल्भता असली पाहिजे हे मान्य आहे. राजकारणात थट्टा मस्करी केलेली समजली जाऊ शकते, पण ज्या प्रकारे ही थट्टा मस्करी केली जात आहे म्हणजे हिंदुत्वाचा देवाच्या प्रसादात आपण काय अर्पण करतो याच्याशी काडीचाही संबंध नाही आहे. आदित्य ठाकरेंची बॉम्बे स्कॉटिश समज असल्यामुळे हिंदुत्वाची सगळ्याच म्हणजे कुटुंबियांची, ते जे करतात ते हिंदुत्व असतं असं त्यांना वाटतं. पण त्या प्रकारची वक्तव्य करून आपण नेमकं काय साध्य करतोय? याच्यामुळे जर मुंबईतला वीस बावीस टक्के उरलेला मराठी समाज आपल्या पाठी एकत्र येईल का असं जर त्यांना वाटत असेल तर ते स्वतःलाच फसवत आहेत. तीच गोष्ट दहीहंडीची, म्हणजे तुम्हाला ठाण्यातच मनसेनी मराठी माणसाची दहीहंडी वगैरे काहीतरी आयोजित केलेली आहे आणि तुम्हाला दहीहंडी आयोजित करायची तर करा, नाही करायची तर करू नका. मलाही स्वतःला कोट्यवधी रुपयांचा खर्च करून दहीहंडीचं ज्या प्रकारे एक इव्हेंट बनवला जातो, मलाही वैयक्तिकरित्या स्वतःला ते पसंत नाही आहे, कारण त्यातला जो श्रद्धा आणि भक्तिभाव असतो सणातला तो निघून जातो. परंतु मी फक्त मटण हंडी स्वीकारतो, दहीहंडी स्वीकारत नाही. मागे देखील कुंभमेळा होता, देशातले कोट्यावधी लोक श्रद्धेने जात होते. तुमची श्रद्धा नाही, तुम्ही जाऊ नका, पण त्याचं किळसवाणं, वर्णन करणं आणि त्याच्यावर हसणं हे जे काही चालू आहे ते काही बऱ्याच लोकांना, म्हणजे निवडणुका जिंकायच्या दृष्टीने म्हणतोय, शेवटी या देशात आणि या राज्यात कोणाला काय बोलायचं हे स्वातंत्र्य आहे, पण भाजपाला जर खुर्चीवरनं बाहेर काढायचं असेल तर असे छिचोर विनोद करून जर मराठी माणसाची मतं मिळणार असतील, म्हणजे मराठी माणसाची सगळी मतं मिळाली तरी देखील ती पुरेशी नाही आहेत. कदाचित असे हिंदू धर्म सणावर असे विनोद केले तर कदाचित मुसलमानांचीही मतं मिळतील, कारण तो एक प्रश्न आहेच आहे, कारण हिंदू जननायक वगैरे भगवा सगळा रंग ही सगळी प्रतिमा निर्माण केल्यानंतर आता मुसलमान कसे मतं येतील? उबाठाला मतदान करतील मुसलमान, कारण हा आपला माणूस आहे यांची खात्री आहे. पण मनसेला ते मतदान करतील की नाही? आणि मनसे आणि उबाठा सेना एकत्र आल्यावर उबाठा सेनेला मतदान करतील नाही की हा प्रश्न आहे. पण त्याच्यामुळे जर अशी वक्तव्य करून जर मुस्लिम लोक आपल्याला मतदान करतील वगैरे अशा प्रकारचं जर काही वाटत असेल तर मला असं वाटतं ते चुकीचं आहे, हे काही होण्यासारखं नाही आहे. दुर्दैवाने माध्यमांची ही जी चर्चा आहे, म्हणजे कोणी काय खावं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, कधी काय खावं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. पण स्वातंत्र्यदिनी कत्तलखाने बंद ठेवण्याचा निर्णय एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली काँग्रेस राजवटीत केंद्रात राज्यात सगळीकडे काँग्रेस असताना हा निर्णय घेण्यात आलेला आहे, जी आर काढण्यात आलेला आहे. त्यानुसार त्या त्या शहरातले आयुक्त त्यांच्या श्रद्धेनुसार त्यांच्या मतदारसंघातल्या दबाव गटांनुसार निर्णय घेत असावेत. याचं परीक्षण करण्याची गरज आहे का? तर करता आलं असतं, पण त्याला महापालिकेच्या निवडणुकांच्या तोंडावर जातीय रंग देऊन किंवा मग भाषिक रंग देऊन जर मतं मिळतील असं वाटत असेल तर ही स्वतः स्वतःची केलेली फसवणूक आहे. मराठी माणसासाठी काय करता येऊ शकेल याचं जर उदाहरण बघायचं असेल तर आज महायुती सरकारने बी डी डी चाळीतल्या, वरळीतल्या बी डी डी चाळीतल्या जवळपास साडेपाचशे सदनिकांचा ताबा जे मूळचे घर मालक होते त्यांना दिलेला आहे. पंधरा हजारपेक्षा जास्त घरं आहेत. बी डी डी चाळींना शंभर वर्ष झालेली आहेत. मुंबईच्या कपडा टेक्स्टाईल मिलमध्ये काम करणाऱ्या लोकांना घरं हवी म्हणून या चाळी बांधण्यात आल्या. सरकार त्याचं मेंटेनन्स करायचं, P W D department maintenance करतं, त्यामुळे दहा रुपयात म्हणजे मुंबईच्या अतिशय मोक्याच्या ठिकाणी जिथे लोक एका फ्लॅटसाठी तीन कोटी, चार कोटी, लहानात लहान फ्लॅटसाठी तीन कोटी वगैरे खर्च करतात. मोठा फ्लॅट असेल तर सात कोटी, दहा कोटी काही रेट चालू आहे. अशा ठिकाणी इतक्या कमी मेंटेनन्समध्ये, अर्थात मेंटेनन्स इतका कमी आणि त्यामुळे सगळा दर्जाही तसाच, पण ही गोष्ट खरी आहे की बी डी डी चाळीत राहणारे लोक हे मुख्यतः मराठी येतात. तर त्याच्यातही अनेक जणांनी अनेक प्रकार केलेले आहेत, त्याच्याबद्दल मी आज बोलत नाही. कोणी आपल्या ड्रायव्हरसाठी घरं घेतली आहेत, कोणी आपल्या खोट्या जुना पत्ता दाखवून घरं घेतलेली आहेत. अशा गोष्टी होतात, चुकीच्या आहेत, पण त्या झालेल्या असाव्यात. मी त्याच्याबद्दल आज बोलत नाही. सांगण्याचा मुद्दा हा की बहुतांश पंधरा साडेपंधरा हजार कुटुंब आहेत, बरेचसे पोलीस आहेत त्याच्यात, महापालिकेचे आणि इतर कर्मचारी आहेत, बाकी सगळे जुने गिरणी कामगारांची कुटुंबीय आहेत, असे सगळे निम्न आणि कनिष्ठ मध्यमवर्गीय आहेत. बरेच त्याच्यामध्ये बहुजन समाजाचे, दलित समाजाचे खूप मोठे लोक लोकवस्ती त्याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये शिवडीला आहे बी डी डी चाळी, नायगावला आहेत, एन एम जोशी नामजोशी मार्गावर आहेत आणि सगळ्यात मोठे बी डी डी चाळी वरळीला, जो आदित्य ठाकरेंचा मतदारसंघ तिथे आहेत. एकोणीसशे नव्वद सालापासून बी डी डी चाळींच्या पुनर्विकासाचा घोळ सरकार घालतंय. मधली पाच वर्ष शिवसेना भाजपा युती, कारण शिवसेना तेव्हा मोठा भाऊ होता, शिवसेना भाजपा युतीचं सरकार होतं. बाकीचं सगळं तर काँग्रेस आणि काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचं सरकार होतं. दोन हजार सोळापर्यंत काहीही प्रगती झाली नाही. भाजपाच्या शासनकाळामध्ये दोन हजार सोळा साली याचं निविदा प्रक्रिया उघडली आणि आज मधल्या काळात पुन्हा कोविड आणि पुन्हा महाविकास आघाडीचं कर्तव्यदक्ष सरकार का का राज्यात होतं. जे काही त्याच्यामुळे झालं त्याच्याबद्दल मी बोलणार नाही, पण त्यातल्या साडेपाचशे कुटुंबांना आज पाचशे चौरस फुटाचं घर मिळालं. बारा वर्ष मेंटेनन्स फ्री असणार आहे. नाहीतर इथे लोअर परेल वगैरे भागामध्ये, वरळी भागामध्ये तुम्ही छोट्यात छोटं घर घेतलं तरी तुम्हाला महिना दहा हजार रुपयाचा मेंटेनन्स तर येतोच येतो. आणि नुसतं घराचे काही कोटी रुपयांचं घर मिळालं ही गोष्ट नाही आहे, तर त्याचा बारा वर्षाचा मेंटेनन्स ही देखील बाब आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्र सरकारनी मुंबईतल्या मराठी माणसांसाठी जर सगळ्यात मोठी कुठली गोष्ट केली असेल गेल्या दहा वर्षात, तर ती बी डी डी कामगारांना, बी डी डी वासियांना घरं पुरवण्याची केलेली आहेत. तुम्ही म्हणाल पंधरा हजार पाचशे साडेपाचशे घरं पुरवली तर काय दर्या में खसखस, पण तसं नाही आहे. मी नामजोशी मार्गावरीलही इमारतीचं बांधकाम बघतोय आणि मी अशासाठी बोलतोय की मी स्वतः जिथे राहतोय तिथला पुनर्विकास प्रकल्प मालकी घरात असून पुनर्विकास प्रकल्प गेली बारा बारा वर्ष अडकून पडलेला आहे. रेरा, जी एस टी, नोटबंदी सगळ्याचा फटका बसून आता कोर्टात प्रकरण आहे आणि त्यामुळे हक्काचं घर असूनही नवीन घर मिळायला जिथे बारा वर्ष लागत असतील तिथे काम सुरू झाल्यापासनं बारा म्हणजे बारा आत्तापर्यंत झालेत, आणखीन कदाचित पाच सात वर्ष जातील, कोणाला माहिती नाही. पण काम सुरू झाल्यापासनं अक्षरशः एक ते दीड वर्षामध्ये बी डी डी चाळींच्या जागी जे पुनर्विकास ज्यांचा ज्यांना म्हणजे बाधित कुटुंबीय होते त्यांच्यासाठी टॉवर उभे राहिलेले आहेत. आता आतलं काम सुरू आहे. मला खात्री आहे वर्षभरात एन एम जोशी मार्गावरचेही टॉवर पूर्ण होतील, तिथे लोक राहतील. मुद्दा असा आहे की मराठी माणसाला तिथे राहायचं आहे का? म्हणजे बा आज देवेंद्र फडणवीसांनी आग्रहपूर्वक सांगितलं की ही जागा सोडू नका, ही जागा भविष्यात आणखीन अनेक पटींनी महागणार आहे. कारण सगळं जर मुंबईचं एकूण तुम्ही विकासाची योजना बघितलीत तर या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर गोष्टी होणार आहेत. तुम्हाला जर राहायचं नसेल तर भाड्याने चढवा दहा वर्षांनी, बारा वर्षांनी, पण विकू नका. पण दुर्दैवाने मी ज्यांना ओळखतो, ज्यांना अशी बोलतो, त्यांचं असं आहे की कोण तिथे राहणार आहे, हे विकायचे काही दोन कोटी तीन कोटी जे काही मिळतील ते आणि गावाला जाऊन राहायचं किंवा दुसरीकडे झोपडी बांधून राहायचं. हे अशा प्रकारचा दृष्टिकोन असेल तर मराठी माणसाचं कधीही भलं होणार नाही. पण मराठी माणसाचं भलं करण्याचं काम या सरकारने ज्या प्रमाणात केलं आहे त्याच्याऐवजी अठ्ठ्याऐंशी सालपासनचा जी आर दुर्लक्षित करून कुठेतरी अचानक काय खायचं हेही स्वातंत्र्य नाही का स्वातंत्र्य दिनाला, ईदपासनं ते देवीच्या प्रसादाला मांसाहार, दहीहंडीला मटण हंडी, अशा गोष्टींनी जर मतं मिळणार असतील, मतं मिळतील असं जर कोणाला वाटत असेल तर ती इच्छा त्यांना लखलाभ असो. मुंबई महानगरपालिकेची हंडी फोडणं अशा प्रकारचं राजकारण केलं तर आयुष्यभरात कधीही जमणार नाही. हेच या दहीहंडीच्या पार्श्वभूमीचं, स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवरचं कटू वास्तव आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.